हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? Yasho Bhumi Textile मध्ये तुमचं स्वागत आहे. माझे नाव आहे राकेश आणि आज तुम्हाला दाखवणार आहे जे कस्टमरची डाऊट राहता की भाई कट कसं येणार आहे, माल पॅकिंग कसं होतं, माल फोल्डिंग कसं होतं, काय प्राइसने स्टार्टिंग होणार आहे, कसं पॅकिंग होते, कशी फोल्डिंग लागते, ते पूर्ण तुमचं डाऊट क्लिअर करणार आहे या व्हिडिओमध्ये.
जैसे कितने से चालू हो जाती है साड़ियाँ
स्टार्टिंग एकशे पंच्याण्णव रुपयापासून आहे. असं तर एकशे पंच्याहत्तरला पण जे एकशे पंच्याण्णवला बेटर क्वालिटी येणार ते तुम्हाला भेटणार आहे. बघा, जे एकशे पंच्याण्णव रुपयाला क्वालिटी येणार ती पण तुम्हाला भरपूर डिझाईन मात्रामध्ये भेटणार आहे तुम्हाला.
भाई? इस रेट में दे रहे, कहीं कटवट में चोरी कटा फटा दागी,
त्याच्यामध्ये काय नाही, कट वगैरे तुम्हाला बघायचे, मी नाही सांगा, तुम्हाला लाईव्ह दाखवतो. त्याच्यामध्ये कट पण हे बघा, पूर्ण असं फोल्डिंग वगैरे लावलेले असते. फोल्डिंग मारायचे पूर्ण कटचे पूर्ण मापलेलं राहणार तुमच्या इथं इंची टेपने. पूर्ण सहा मीटरची साडी येते, त्याच्यातून कम तुम्हाला भेटणार नाही. ब्लाऊज सोबत सहा मीटरचं तुम्हाला येणार आहे.
हर एक साड़ी ऐसा चेक होके आती है.
हा, पूर्ण साडीमध्ये पूर्ण चेकअप होणार आणि डॅमेज वगैरे आहे तर डॅमेज वगैरे साईडमध्ये ठेवावं लागतं. पूर्ण चेकिंग होते आणि पॅकिंग जे वगैरे होते, पॅकिंगचे तुम्हाला सांगतो. हे बघा, हे पॅकिंग वगैरे होणार, अशी पन्नी पॅकिंग होते. आपली जे कंपनीचे थैली ते तुम्हाला येणार, स्टिकर येणार नावाने. हे बघा, एक हे साडीचे नाव आहे ट्वेंटी ट्वेंटी, बरोबर. आणि जे कलर वाईज करता, जे कस्टमरला कलर एक कलर मध्ये पाहाल तर एक कलर मध्ये भेटणार, सगळे कलर मिळून बंडल पाहाल तर बंडल भेटेल तुम्हाला. आता तुम्ही बघू शकता, हे बघा, असं कॅटलॉग वगैरे येतं याच्यामध्ये.
ये कैटलॉग बुक के साथ में आ जाएगा ना, जैसे ये ट्वेंटी ट्वेंटी दिखाया था उसमें ये आठ कलर आने वाले हैं.
हा, हे कॅटलॉग पण येणार आणि एक साडीमध्ये तुम्हाला सिंगल सिंगल साडीमध्ये फोटो पण येणार सगळ्यांमध्ये. आणि असं सगळ्यांमध्ये हे बघा, colour to colour, bundle to bundle असं बंच बांधावं लागतं. हे बघा, तुम्ही बघू शकता.
अच्छा, पहले हर एक में फोटो डाल के फिर ऐसा बंडल बांध दिया जाता है.
हा, पूर्ण स- याच्यामध्ये पूर्ण ध्यान ठेवून तुम्हाला काम करायचं जातं. जे पण असं नाही, असं नाही की फक्त हे बघा असं बंडल राहिलं असं नाही टाकता. याच्यामध्ये पन्नी पॅकिंग होणार, स्टिकर लागणार, फोटो टाकणार, तेव्हा जाऊन तुमचं पूर्ण सेट कम्प्लीट होणार. आता ही जो क्वालिटी आहे एकशे पंच्याण्णव रुपयाला आहे, तुम्हाला एकीन होणार आहे. बघा, भरपूर डिझाईन आपल्या पाशी. पार्सल पण तुम्हाला दाखवतो, याचे एक एक डिझाईनचे किती किती पार्सल होतं ते पण तुम्हाला दाखवतो मी. अजून तुम्ही दाखवतो कसं राहतं. हे बघा, दूर दुरून दूर जिथपर्यंत तुमची नजर आहे सगळ्यांकडे पार्सल आणि क्वांटिटी पूर्ण माल तुम्हाला आपल्या पाशी जे बांधलेलं राहतं.
बाकी वेराइटीज देख सकते हो यहाँ पे सब अलग अलग,
हे बघा, पूर्ण पॅकिंग याच्यामध्ये होणार आणि एकच नावचे जे तिकडे आपण नाव लागलं सगळे एकच क्वालिटी, त्याच्यामध्ये डिझाईन वेगळी आहे जे तुम्हाला डिझाईन.
ये डिजाइन अलग अलग आ जाएगा ना.
आणि जे म्हणतात चेकिंग वगैरे कसं करता, हे बघा, हे चेकिंग वगैरे करता. हे बघा, पेपर फॉर्म वगैरे सगळं टाकता, कलर मध्ये टाका वगैरे मारता.
अच्छा, फॉर्म वॉर्म लग के ये पे
हे बघा, टाके पण मारताय पूर्ण याच्या.
ओके, मतलब टोटल इन हाउस काम रहता है अपना पूरा.
हा, पूर्ण टोटल याच्यामध्ये काम राहणार, टाका पण आहे.
जैसे ये क्या रेडी हो रहा है भैया, ये यहाँ पे पैकिंग हो रहा है
बघा, हे बघा, हे कॉटनचे येणार. त्याच्यामध्ये कॉटन पण आपल्यापाशी दोनशे पाच रुपयापासून स्टार्टिंग होणार तुम्हाला. कॉटन मध्ये पण तुम्हाला हे बघा, हे असं टाका वगैरे मारलं राहणार, असे याच्यावर स्टिकर वगैरे लागणार, पूर्ण कलर वाईजच्या हिशोबाने बनणार.
भाई, लेकिन क्वांटिटी जितना चाहिए बड़े से बड़ा होलसेल मंगा सकता है.
हा, हे बघा, हे क्वांटिटी तुम्ही बघू शकता.
ये देखो,
जे म्हणता मॅन्युफॅक्चरने तुम्हाला आज पूर्ण लाईव्ह त्यासाठी जे कमेंट करता की डा कट काय राहणार, जे म्हणता की दुकानावर तुम्हाला जे मॅन्युफॅक्चर याच्यावर नका या, गावाकडून माल घ्या, सुरतमध्ये नको या, ते पण तुम्हाला सुरतमध्ये माल घ्यायचे की नाही घ्यायचे ते पण तुम्हाला माहिती पडून जाणार.
ये देखो, आप मंगाओ ना मंगाओ वो आपकी मर्जी है, बाकी लोग तो लाइन से मंगा रहे हैं भाई पार्सल.
हा हा हे बघा, इकडून तुम्ही पार्सलची लाईन बघा, जिथपर्यंत लास्ट पर्यंत तिथपर्यंत भरलेलं आहे आपल्या पाशी.
ये देखो,
असे जेवढे जितके पण आपले जे चार युनिट आहे, जिथे पण हाऊस आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये आपले साडीचंच काम चालणार आहे. पूर्ण ऑल ओव्हर याच्यामध्ये साडी चालणार. हे तुम्ही बघू शकता.
ये देखो, ये दूसरा डिजाइन उसी में ना, ये दरबार का वॉल्यूम है.
हे बघा, हा दुसरा डिझाईन, हा हे दरबारमध्ये एकशे पंच्याण्णव रुपयालाच आहे.
ओके,
याच्यामध्ये तुम्हाला सगळं ऑल ओव्हर डिझाईन याच्यामध्ये येणार. आणि दुसरी गोष्ट हे बघा, थोडं
ये कौन सा माल है?
भाई ऐसी अलग अलग तरह की साड़ियाँ अगर भैया डिटेल में देखना हो, फोटो वोटो चाहिए हो तो क्या करना है?
त्याच्यासाठी काय करणार, कॉल करा, स्क्रीनवर नंबर चालत आहे, त्याच्यावर तुम्ही व्हॉट्सअप पण करू शकता. रेट सोबत तुम्हाला फोटोज वगैरे येऊन जाणार. हे बघा, ही दुसरी ही साडी येणार तुम्हाला, हे जरी याच्यामध्ये लाइनिंग येणार तुम्हाला. प्राइस तुम्हाला दोनशे पाच रुपयाला.
हम्म दो सौ पाँच सौ रुपये ये
हा दोनशे पाच. कलर बघा किती भारी, छान कलर, पूर्ण अलग याच्यामध्ये कलर येणार आहे.
ये देखो फुल स्टॉक पड़ा है, जितना चाहिए बुक कर सकते हैं।
हा, आणि जे म्हणता पॅकिंग पार्सल वगैरे कसं होतं, पट्टी वगैरे कसं मारता हे बघा. आता हा जो भाऊ आहे पूर्ण पॅ- पट्टीला मारतोय, हे बघा पूर्ण पट्टी प- वगैरे पॅक होणार.
ये है ना, ऐसा सीधा पट्टी नहीं है इसमें, देखो अभी पहले क्या अंदर थैली वेली रहेगी, कार्टन आएगा, उसके ऊपर ये लगेगा, उसके ऊपर पत्ती लगेगी ऐसा.
हा, थैली वगैरे राहणार, बरोबर याच्यामध्ये सगळं. हा, आता हे बघा, आणि पट्टी पण असं नाही की हे ना, हे बघा पूर्ण पॅक, पूर्ण तुमच्या माल सेफ्टीने तुमच्या इकडे पोहोचणार आहे.
ये देखो
पार्सल पूर्ण लाईनिंगच्या हिशोबाने. आणि व्हेरायटीची गोष्ट वगैरे व्हेरायटी भरपूर आहे आपल्यापाशी. हा व्हिडिओ याच्यासाठी बनवला ते कस्टमर बाकीचे दुकानदार म्हणता की हे लोक फक्त दाखवता काही देता काही, मॅन्युफॅक्चर वगैरे काही राहत नाही, गोडाऊन वगैरे काही राहत नाही. तर गोडाऊनचं आपलं हे जे आहे बघा, तुम्ही बघा हे पार्सल इकडे दाखवून घ्या.
ये देखो इधर भी लाइव माल पैकिंग चालू है, ये सबके अंदर थैली लगता है कंपल्सरी.
हे बघा पार्सल वगैरे कसं बनतं हे बघा, हे असं पूर्ण कार्टून येणार याच्यामध्ये तुम्हाला. हा असं थैली टाकून मग जे बघा असं पार्सल वगैरे चेकिंग करून हे बघा सगळं पार्सलचे काउंट होता, एक काउंट करणार, एक जे करता बंडल वगैरे सगळं पूर्ण ए टू झेड याच्यामध्ये हे होणार.
ये देखिए,
म्हणजे जे म्हणता ना की आमच्या याच्यामध्ये मालामध्ये जे एकशे चाळीस पीसचे एकशे चाळीस मध्ये तुम्हाला एक दहा पीस कमी येणार, पंधरा पीस कमी येणार, तसं काहीच कमी येणार नाही. तुम्हाला हे याच्यासाठी दाखवतोय, तुम्हाला एक ट्रस्ट वाला पाहिजे. जे तुम्हाला ट्रस्ट नाही तुम्ही इकडे आपल्या कंपनीमध्ये पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला जे कशी मशीनमध्ये साडी बनते, कसं लेस पट्टी लागते ते सगळं तुम्हाला लाईव्ह दाखवणार जाणार. आणि हा असे पार्सल येणार तुम्हाला.
और आप चाहो तो आपके भी घर बैठे ऐसे पार्सल आ सकते हैं भैया।
आणि जास्त काय नाही,
लेकिन किसी को छोटा ऐसा पंद्रह बीस का ही बनाना हो तो?
आता हे जे पार्सल आहे, एक पार्सल तुम्हाला पन्नास हजारच्या साठ हजारचे पार्सल आहे. जर तुम्हाला स्टार्टअपसाठी कमी पार्सल पाहिजे तर पंधरा ते वीस हजार तुम्हाला भेटून जाणार. तुम्हाला कमीत कमी पंधरा वीस हजार पर्यंत भेटणार. आणि तुम्हाला ऍड्रेस वगैरे पाहिजे डिस्क्रिप्शन मध्ये ऍड्रेस दिलेला आहे. अजून काय पाहिजे लोकेशन पण तुम्हाला भेटलेलं आहे. कॉल करायचे, स्क्रीनवर नंबर आहे, व्हॉट्सअप करा, व्हिडिओ कॉल करा, सगळं अवेलेबल आहे. फोटोज व्हेरायटी भरपूर येणार. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जसं की ज्यांना पण व्हिडिओ मतलब जे पण व्हिडिओ ज्यांना पाठवा, काय म्हणता बिझनेस स्टार्टअप करायचे त्यांच्यासाठी. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काही डिझाईन आणून. नमस्कार.